मित्रांनो, मी अजित काळे. मी आपणासमोर आज माझ्या सखी या कवितेचं सादरीकरण करून दाखवणार आहे. कविता सखी. माझ्या लग्नाची तारीख झाली होती पक्की, माझ्या लग्नाची तारीख झाली होती पक्की. ती आली लग्नासाठी आदल्या दिवशी. त्या दिवशी तिने काढली माझ्या एका हातावरती मेहंदी आणि मेहंदी काढताना सावरलं तिनं डोळ्यातील पाण्याला, आणि मेहंदी काढताना सावरलं तिनं डोळ्यातील पाण्याला. त्या रात्री आम्ही दोघे होतो एकमेकांच्या कुशीत, त्या रात्री आम्ही दोघे होतो एकमेकांच्या कुशीत. बराच वेळ गेला तरी झोप काही लागत नव्हती. घेतलं होतं खूप मनसोक्त हमसून रडून, कारण यानंतर भेट केव्हा होईल हे दोघांनाही माहीत नव्हतं, कारण यानंतर भेट केव्हा होईल हे दोघांनाही माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने काढली माझ्या अंगाची मळी हळद लावणी. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने काढली माझ्या अंगाची मळी हळद लावणी आणि अंघोळ घालताना अंगावर पडला आठवणींच्या महासागरातील पाण्याचा थेंब, आठवणींच्या महासागरातील पाण्याचा थेंब. झाली तयारी माझी लग्न घरी जाण्याची, झाली तयारी माझी लग्न घरी जाण्याची आणि गाडी आली नेहण्यास मला. मला ओवाळणीसाठी आणलेल्या ताटात दिला तिने तिच्या गळ्यातील हार सोन्याचा, दिला तिने तिच्या गळ्यातील हार सोन्याचा. आली तिची वेळ मला ओवाळण्याची, आली तिची वेळ मला ओवाळण्याची. तेव्हा दोघांच्याही मनात चालू होतं युद्ध, कशाचं तर ते होतं डोळ्यातील पाणी खाली पडू न देण्याचं, डोळ्यातील पाणी खाली पडू न देण्याचं. गाडीमध्ये बसल्या नटून साऱ्या करवल्या, गाडीमध्ये बसल्या नटून साऱ्या करवल्या. करवल्यांमध्ये बसली होती माझी बिना शृंगाराची सखी. गरज नव्हती तिला शृंगाराची, तर गरज होती तिला मानसिक आधाराची, तर गरज होती तिला मानसिक आधाराची. गाडी पोहोचली लग्न घरी फुटली सुपारी, गाडी पोहोचली लग्न घरी फुटली सुपारी. झाला साखरपुडा नवरा नवरीने घालून अंगठी. ती आली नवरीची ओटी भरण्यास आणि ओटी भरताना बळच कॅमेऱ्यात पाहून निघून गेली, आणि ओटी भरताना बळच कॅमेऱ्यात पाहून निघून गेली. झाली तयारी सारी हळदीची, झाली तयारी सारी हळदीची. ती आली जरा हळदी लावण्यास उशिरा आणि हळद लावणे झटकन निघून गेली, कारण येणार होता पूर गंगा यमुनांना, कारण येणार होता पूर गंगा यमुनांना. ब्राह्मण म्हणत होता मंगल अष्टके, ब्राह्मण म्हणत होता मंगल अष्टके. तेव्हा हरवली होती ती आठवणींच्या महासागरात, बसली होती सगळ्या बायकांच्या घोळक्यात, कारण अश्रू गाळत मला न दिसण्यासाठी, कारण अश्रू गाळत मला न दिसण्यासाठी.
तिच्या मनामध्ये आला होता विचारांचा महापूर. तिच्या मनामध्ये आला होता विचारांचा महापूर. पळत होतं तिचं मन सैरावैरा घोड्याच्या वेगानं, कारण तिचा जीवा तिचा सखा केला आहे आता माझ्या बायकोच्या हवेली, केला आहे आता माझ्या बायकोच्या हवेली. मित्रांनो, जर आपणास सखी या कवितेचं सादरीकरण आपणास आवडलं असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद. आपलाच अजित काळे.